आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशानुसार अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेने कर्जत पोलीस स्टेशन हद्दीत मोठी कारवाई करत कत्तलीच्या उद्देशाने डांबून ठेवलेल्या 17 गोवंशीय जनावरांची सुटका केली आहे. या कारवाईत पोलिसांनी तीन ठिकाणी छापे टाकून 2,15,000 रुपये किंमतीची जनावरे ताब्यात घेतली आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलीस अधीक्षक ओला यांनी तातडीने कारवाई करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि तपास पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचे विशेष पथक तयार केले. या पथकात अतुल लोटके, गणेश धोत्रे, शाहिद शेख, सोमनाथ झांबरे, रोहित मिसाळ, आकाश काळे, भाऊसाहेब काळे, बाळासाहेब गुंजाळ, मनोज लातूरकर, उमाकांत गावडे आणि अरुण मोरे यांचा समावेश होता. या पथकाने 17 मे 2025 रोजी कर्जत शहरात मिळालेल्या माहितीनुसार तीन वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकले. या ठिकाणी गोवंशीय जनावरे निर्दयपणे कत्तल करण्याच्या उद्देशाने डांबून ठेवलेली आढळली. पोलिसांनी तात्काळ पंचनामा करून जनावरांची सुटका केली आणि त्यांना ताब्यात घेतले. याप्रकरणी कर्जत पोलीस स्टेशनमध्ये तीन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांनी घटनास्थळावरून 2,15,000 रुपये किंमतीची लहान मोठी 17 गोवंशीय जनावरे जप्त केली आहेत. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि कर्जत उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली आहे. या कारवाईमुळे गोवंशीय जनावरांची तस्करी आणि कत्तल करणाऱ्यांवर वचक बसण्यास मदत होणार आहे.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी,
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त 51,000त.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.